आमचा समाज चालत नाही. येणाऱ्या काळात बंधूंनो, तुम्ही बी खरंच मर्दाची अवलाद असाल, अरे दोन हजार चोवीस मध्ये या सरकारला आणि त्याचे आमदार खासदार असतील यांना धडा शिकवल्याशिवाय शांत बसत नाही. खरं मर्दाची अवलाद तुम्ही आम्ही असाल. अरे आमच्या महाराष्ट्रातील दोन दीड कोटी हा जनता गोर बंजारा समाज आणि सगळे विमुक्त सगळे मिसळून आज पाच कोटी जनतेच्या सरकारने अपमान केला आहे बंधूंनो. अरे विचार करा. अरे हे लोक म्हणतात अरे या या समाजाचे प्रश्न सोडवले काय ना सोडवले, कारण हा समाज असा आहे म्हणे. अरे इलेक्शन आले की यांना काय पैसा द्यायला हा समाज कोणाच्या मागे जाईल यांचा आम्ही कोणी सांगू शकत नाही. म्हणून ही परिस्थिती तुमच्या आमच्या समाजावर येऊन पडली बंधूंनो. त्याच्यामुळे तुम्हाला सांगायचंय, अरे या सरकारचं तुम्ही बघा, हे धोरण बघा. अरे अरे आमचा समाज हा इतका मागासलेला आहे, यांना प्रश्न सोडवायचे नाही, पण महाराष्ट्रामध्ये जाणून बुजून वेगवेगळे मोर्चे हेच लोक हेच मोर्चे काढायला होतात. कारण याच्या पाठीमागे तुम्हाला माहित असेल, अरे लोक नुसतं मोर्चा काढतात, पण याच्या पाठीमागे अरे सर्व खाजगीकरण करत आहेत, तेवढं षडयंत्र चालू आहे. या महाराष्ट्रातील बासष्ट हजार अरे बासष्ट हजार सरकारी शाळा बंद केल्या गेल्या. अरे काय होतंय? अरे आम्ही आरक्षण मागतोय, अरे आरक्षण टिकून राहा म्हणून आम्ही बोलतोय, पण याच्या पाठीमागे या सरकारचे धोरणे अरे हे सगळे खाजगीकरण चालू आहे. म्हणून गोर सेनेच्या वतीने इथेच नाही, पूर्ण महाराष्ट्रामध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये उद्यानंतर अजून किनवट नांदेडमध्ये आठ तारखेला अजून तिकडे देखील रास्ता रोको आंदोलन आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये. बंधूंनो, अरे असं म्हणतात, अरे भीक मागून हक्क मिळत नाही. अरे अरे भीक मागून तुम्हाला काय देणार आहेत लोक? अरे यांच्या छातीवर बसावं लागतील तुम्हाला मला लोकांना बी. आणि या सरकारला सांगायचंय, अरे या अरे इथं जमलेल्या समाज बांधवांचा तुम्ही अंत बघू नका. हा गोर बंजारा समाज ऊस तोडणारा समाज आहे. अरे याद राखा, लक्षात ठेवा. अरे हा समाज तुमच्या तोंडाला चव देतोय, साखर पे इथे साखरची चव तुमच्या तोंडाला देतोय हा समाज. आणि अंत बघू नका या समाजाचा, कारण हा समाज ऊस तोडतोय. येणारा काळ असा येईल की अरे आमच्या हातामध्ये कोयते बाहेर निघतील आणि हे काही तुम्हाला तांड्यामध्ये आम्ही प्रवेश तुम्हाला बंद नाही करणार. आमदार खासदारांना सांगतोय, तांड्यामध्ये तुम्हाला आम्हाला प्रवेश आम्ही बंद नाही करणार, तांड्यामध्ये येऊ देणार, पण तांड्याच्या बाहेर नाही निघू देणार, एवढं ध्यानात ठेवा. आम्ही तुमचं स्वागत करणार आणि तांड्यामध्ये घेऊन जाणार, पण त्याच्यात बाहेर निघणार नाही तुम्ही, एवढं ध्यानात ठेवा. कारण आमचे तुम्ही लोकप्रतिनिधी आहात आणि या समाजाचा तुम्ही एक प्रश्न मांडत नाही. म्हणून बंधूंनो, येणारा काळ हा वंचितचा असेल, बहुजनांचा असेल, ओबीसी समाजांचा असेल, या देशातील सर्व भटक्या समुदायाचा राज्य असेल. म्हणून एवढा जो इतका समाज हा बांधव एकत्र आलेला आहे बंधूंनो, याडियो भाईयो, तमसे हमारे हाक देतानी संदेश बिहार हाक देतानी गोर सेनार से हाक देतानी तम जात्रा समाज बांधव हमारे के शब्द पर तम हमें छो તમારો ધન્યવાદ. તમારી યારી બાપે નવણ ભાઈઓ કે હાઈનુસ. અરે હમ તો સંદેશ ભિયા મછુ हमारे सोबत आता रवि भ्या मेले छ, राजू भ्याच, सतीश भ्याच. अरे हम दस दस लोग તમારે સારું અરે મરણ તૈયાર છે, પહેલ ગોળી હમ લેन તૈયાર છે સમાજ સારું ભાઈઓ. એરે સારું जसं हाक मार्या भक्त होता तेरो તમાર સારું પહેલ ગોળી હમ ખાયન તૈયાર છે દસ દસ લોક. તો એરે સારું તમ જતરાય લોક આમેલે છો हमारे शब्द मान देतानी તમારા સમાજ બાંધવ આમેલે છો તમારો શેરો અભિનંદન. તમારી યાડી બાપેરો નવળ. જય ભારત, જય સંવિધાન, જય સેવાલાલ.